Welcome to Slim Right. Circadian rhythm म्हणजे काय? सर्कॅडियम रिदम म्हणजे इंटरनल क्लॉक, जे आपल्याला सांगतं कधी उठायचं, कधी झोपायचं, कधी खायचं. हे जर बॅलन्स असेल तर आपण हेल्दी असतो. पण तेच आपण उशिरा उठलो किंवा उशिरा झोपलो, अवेळी खाल्लं तर हे इम्बॅलन्स होतं आणि हे असंच चालू राहिलं महिनोन महिने तर आपले हार्मोन्स डिस्टर्ब होतात. हार्मोन्स डिस्टर्ब झालं तर काय होतं, तर आपला फोकस जातो, आपलं इमोशनल कंट्रोल राहत नाही, आपला ॲपेटाईट खराब होतो. म्हणजे काय, एकतर खूप भूक लागते काही जणांना, नाहीतर काही जणांची भूक कमी होते, काही जणांचं डायजेशन खराब होतं, डायजेस्टिव्ह फायर जी असते ती कमी होते, बॉडी फंक्शन्स खराब होतात, तुमचे स्किन खराब होते, केस गळायला लागतात, हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. हे सगळं डिस्टर्ब झाल्यामुळे ओव्हरी फंक्शनसुद्धा डिस्टर्ब होऊ शकतं आणि मग मुलींना पिरियड्समध्ये किंवा बायकांना मेनोपॉजमध्ये त्रास होऊ शकतो. आता काही जणांना बघाल तर एकदम व्यवस्थित डाएट करतात, व्यवस्थित Exercise करतात, तरीही ते हेल्दी नसतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स येतात किंवा तरीही वेट कमी होत नाही. का माहिती आहे? कारण त्यांचं सर्कॅडियम रिदम हे इम्बॅलन्स झालेलं असतं आणि त्याच्यामुळे हार्मोन्स डिस्टर्ब होऊन त्यांना काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात हार्मोन्स डिस्टर्ब झाल्यामुळे, ते आज आपण बघणार आहोत. एक, कॉर्टिझॉल हार्मोन हा सकाळी वाढलेला असतो आणि संध्याकाळी कमी होतो. हा काय करतो तर फॅट बर्निंगमध्ये आपल्याला मदत करतो. आपण जर उशिरा झोपलो आणि उशिरा उठलो तर काय होतं, हा रात्री वाढतो आणि मग आपलं फॅट बर्निंग दिवसा होत नाही. त्यामुळे फॅट बर्निंगला प्रॉब्लेम देणारा हा हार्मोन आहे. दोन, मेलॅटोनिन. मेलॅटोनिन हार्मोन जो असतो तो रात्री झोप द्यायला मदत करतो. आता ह्या ह्याच्यात काय होतं तर रात्री उशिरा झोपलात तर मेलॅटोनिन कमी राहतं आणि दिवसा उशिरा उठलात तर त्यावेळेला ते वाढलेलं राहतं. म्हणजे तुम्ही बघाल तर उशिरा उठणारी लोकं असतात ना, त्यांना तुम्ही सांगितलं आज हे करायचंय, ते करायचंय, असं करायचंय, ते म्हणतात थांबा थांबा माझ्याशी काही आत्ता बोलू नका. का? कारण त्यांना दिवसभर एक ड्राउझी फील येत असतो. त्यांचं मेलॅटोनिन उशिरा उठल्यामुळे सकाळी वाढलेलं असतं. असं उलटं पालटं होऊ शकतं. त्यामुळे ह्याच्यात मे मेटाबॉलिझमचा प्रॉब्लेम येतो.
तीन, इन्सुलिन, ग्रेलिन आणि लेप्टिन हे हार्मोन्स काय करतात तर डायजेशन नीट ठेवतात, भूक नियंत्रित ठेवतात आणि आपण खाल्ल्यावर जे सॅटिस्फॅक्शन मिळतं ते देतात. पण आपण जर उशिरा खाल्लं, उशिरा झोपलो, उशिरा उठलो तर काय होतं तर इमोशनल डिस्ट्रेस येतो आणि तुमचं वेट वाढू शकतं, वेट एकदम कमी होऊ शकतं, जनरल हेल्थ खराब होऊ शकते, तुमचं फॅट बर्निंग होत नाही. हे सगळं झाल्यामुळे भूक नियंत्रित राहत नाही आणि तुमचं एकदम तृप्ती, खाल्ल्यावर जी तृप्ती येते ती राहत नाही. त्यामुळे तुम्हाला खाय खाय म्हणजे जेवणाची वेळ गेल्यावर तुम्हाला नंतर किंवा आधी खाय खाय सुटते, हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. चार, ग्रोथ हार्मोन. ग्रोथ हार्मोन काय करतो तर हा रात्री डीप स्लीपमध्ये जास्त स्त्रवतो आणि तो आपलं बॉडी रिपेअर करत असतो. जर तुम्ही उशिरा झोपलात तर तो कमी प्रमाणात स्त्रवतो आणि मग तुमचं बॉडी रिपेअर हे कमी प्रमाणात होतं. आता जर हे झालं तर काय प्रॉब्लेम आहे तर आपलं बॉडी रिपेअर तर होतच नाही, शिवाय फॅट बर्निंग होत नाही, मेटाबॉलिझम खराब राहतं, शिवाय तुमचं डायजेशन नीट होत नाही. अशा सगळ्यामुळे तुमची बॉडी फंक्शन्स नीट होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला P C O D, P C O S हे सगळे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. का? कारण हार्मोन्स तर डिस्टर्ब झालेलेच आहेत, शिवाय ओव्हरी फंक्शन खराब झाल्यामुळे P C O D, P C O S होतं. पी सी ओ एस आणि पी सी ओ डीवर मी एक दुसरा व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक खाली टाकली आहे, तो जरूर रेफर करा. ओके, तर म्हणूनच सांगते की नियमित झोप घेणं, नियमित सकाळी उठणं म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला उठणं, नंतर नियमित जेवण करणं आणि मोबाईलचा मर्यादित वापर करणं, हे जर केलं तर हार्मोन्सच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर तुमच्या हार्मोन्सचं आरोग्य नीट राहील. हार्मोन्स नीट राहिले तर सर्केडियन रिदम बॅलन्स राहील आणि मग तुमची हेल्थ एकदम व्यवस्थित राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Stay fit with Slim Right.